नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण जाणार आहोत बर्फपाड्यामध्ये, जी बर्फेश्वर महादेवाची मूर्ती आहे ती बघण्यासाठी. असं म्हणतात की ही विरारमधील सर्वात मोठी मूर्ती आहे. तर चला, मी जास्त टाइमपास करत नाही आहे, तर चला जाऊया. तर आता आपण आलेलो आहोत बर्फेश्वर महादेव तलावाच्या इथे, कारण ही मूर्ती जी आहे ती तलावाच्या मध्येच आहे. अगदी बरोबर तलावाच्या मधोमध आहे. आजूबाजूला पाणीच पाणी आहे बघा, पाऊस असल्यामुळे खूप मस्त वाटते मूर्ती. सुंदर असं दृश्य इथे तुम्हाला बघायला मिळतं, बघू शकता तुम्ही.
हं.
बघ आहे. तर इथे आता आतमध्ये जायला एक जागा आहे, पण आता पाऊस असल्यामुळे वाटतं की ती जागा बंद केलेली आहे, एंट्री नाही आहे आतमध्ये जायला. मला असं वाटतं पाऊस जास्त असल्यामुळे नसेल मी एंट्री. तर इकडे खूप मस्त आहे मूर्ती, खूप मस्त वाटतं, पॉझिटिव्ह वाटतंय मित्रांनो. तुम्ही जर आलात कधी इकडे विरारला तर नक्की इकडे या, खूप सुंदर अशी मूर्ती आहे.
फोटो दो चार फोटो काढून लागले.
हा, तर इथे तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असं इथे गार्डन आहे आणि लहान मुलांना खेळण्याची व्यवस्था केलेली आहे बघा, खूप मस्त वाटतंय. फोटो पाहिजे थंबनेलसाठी.
तर मित्रांनो, मन अगदी प्रसन्न झालं मूर्तीचं दर्शन घेऊन, खूप मस्त वाटलं. तर अ, तुम्ही या मूर्तीला नक्की भेट द्या, खूप मस्त वाटतं. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट Vlogमध्ये.